शिवसेनेचे तालुका प्रमुख तानाजीराव चौकले विजयराव बलुगडे संग्रामसिंह सावंत या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्मान्य संभाजीराव आरडे साहेब डॉक्टर जाधव साहेब व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य अशोकरावजी फराटे सन्मान्य सुरेश्वर देसाई नाना सन्मान्य कल्याणरावजी निकम साहेब सन्मान्य संदीप वरंडेकर नंदकुमार ढेंगेसाहेब सन्माननीय दादासाहेब आमचे मानसिंगरावजी पाटील उर्कर दादासाहेब सन्मान्य के एल पाटील साहेब बाळासाहेब कांबळे सन्मान्य संग्रामसिंह पाटील डॉक्टर साहेब दैनशील भोसले सरकार सन्मान्य बाळासाहेब नवने या प्रचंड अशा सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे शहाजी कांबळे सर दिसले तर व्यास्पिटल आहेत का सर या प्रचंड अशा विजय सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे बेभान झालेले ज्यांच्यामुळं मला विजय मिळाला ते आपण सगळे जर तर पहिल्यापासून मला सगळे जर विचारतो ते तुझ्याबरोबर कोण आहे आणि त्यातल्या त्यात, त्यात राधानगरीत विचारतो जे तुझ्या बरोबर कोण आहे बघराव राधानगरीत वीस हजारच लीड पडले राधानगरीत वीस हजार दहा वर्ष मी मी नाही जनता आमदार अस काम केलं मी घरात नाही मी घरात नाही पण जनतेत आहे साडेतीन लाख लोकांचं सा कुटुंब म्हणजे माझं कुटुंब आहे आणि ते कुटुंबाने आज माझा खरोखर सन्मान केला म्हणतात काही हरकत नाही ज्या पद्धतीचं पद्धतीचं यश मिळालंय ज्या पद्धतीचा ताकदीचा आणि शक्तीचा घवघवीत अशा पद्धतीचा जनाधार आणि म्हणण्यापेक्षा आशीर्वाद मिळालाय मी पहिल्यांदा सुद्धा सांगितलं होतं की सुनामी लाट येईल अशी परिस्थिती होती सुनामी लाट कारण पलीकडच्या बाजूला पुढाऱ्यांची गर्दी होती आणि दुसऱ्या बाजूला फक्त आणि फक्त जनतेची गर्दी होती आम्ही तुम्हाला सांगू आभार कुणाचे मानू बाबासाहेब राशिवड्या सोळाशे मताचं लीड पडलं तारण्यामध्ये सातशे मताचं सा लीड पडलं वाळव्यामध्ये आठशे मताचं लीड पडलंय आट... बाराश। बाराशे मताचं लीड पडलं अर्जुन वाडकर कधीच पुढे जात नव्हते एवढे पुढे गेले की थांबवायचे अर्थ सरवडेकरांचं काम सोळापूरकरांचं काम कुणाचं नाव घेऊ धामोड खोरा धामोडखोरासुर्लीच्या मासुर्लीच्या माझ्या इथं उपसणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानावेत तुले कमी आहेत खेळोशीकरांचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत किटपुर्लीकरांचे आभार मानावेतवढे कमी आहेत गाव आणि गाव गाव आणि गाव नाव आणि नाव कुणाकुलाचं सांगू खर तर मला सांगायला अभिमान वाटतोय की महायुतीचे आदरणीय आम्हा सर्वांचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड अशा पद्धतीने त्यांनी केलेलं काम आणि त्यांच्या जीवावरती ही निवडणूक आपण तुमच्या आशीर्वादावरती लढवली या सगळ्या एकूण टप्प्यामध्ये ज्या प्रमुख माणसांनी माझ्यासाठी आणि तुम्हाला सगळ्यांच्यासाठी साथ दिली त्या सगळ्यांचा उल्लेख करावा लागेल आदरणीय अरुणरावजी डोंगळे साहेब आदरणीय आदरणीय विठ्ठलरावजी खोराटे साहेब आदरणीय जालंतर पाटील सर शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते नंतर अजित पवार साहेब सुद्धा आले आणि गावागावातले सगळे शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते शिवसेना भारतीय जनता पक्ष आरपीआयचे सगळे प्रमुख नेते आणि बघता बघता इतिहास घडला आता आपण पलोळीकर सरकारांचं सांगताय पहिल्यांदाच पलवळीकर काकाने का जबरदस्त काम केलं म्हणाल काय हरकत नाही पनोलीकरांचं नाव घ्यावं टिटवेकरांचं नाव घ्यावं पुराचं नाव घ्यावं कासारवाडा सुद्धा वाढला काय सांगावं कुठलं कुठलं नाव सांगावं कुठलं कुठलं गाव घ्यावं शब्द नाही या निमित्तानं स्पर्धा झाली तर स्पर्धेमध्ये बावीसशे मताचं लीड फक्त राधानगरी जिल्हा परिषद मधा राशिवडे राशिवडे मतदारसंघामध्ये पाच ते सहा हजार मताचं लीड आहे वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे कौलव तारणे मध्ये सुद्धा सव्वीसशे मताचं लीड आहे आणि सरवडे जो अडचणीत वाटत होता त्या ठिकाणी सुद्धा अत्यंत चांगल्या चा पद्धती सगळ्यांचा आभार मानतो याचबरोबर भुदरगड तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराचे मी आभार मानेन कारण गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघ म्हसवे जिल्हा परिषद मतदारसंघ कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघ सगळ्याच्या सगळे मतदारसंघ एकापेक्षा एक शक्तीनं आणि ताकदीनं पुढे आले आणि त्या सगळ्यांमुळे हा इतिहास घडला त्या मतदारांचं त्या मतदारांचं त्या मतदारांच्या बरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टींसाठी सहकार्य करणाऱ्या सर्व प्रमुख नेत्यांचं आजऱ्यामध्ये विशेषतः अशोकांना चराठींचा सुद्धा उल्लेख करावा लागेल कारण अतिशय चांगल्या पद्धतीनं आजऱ्यातल्या सगळ्या आजऱ्यातल्या सगळ्या सहकार्यांचा हा आणि या सगळ्यांच्या बरोबर मला ज्यांचा आभार मानावा लागेल ते हजारो मुंबईकर हजारो पुणेकर हजारो कोल्हापूरकर या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये वेग लागल्यासारखे या निवडणुकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये वेट लागल्यासारखं काम करणारी सगळी तरुणाई मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणी सगळेच्या सगळे ज्येष्ठ नागरिक पुन्हा कुणाचं आभार मानावं तेवढं कमी असं सर एवढं प्रचंड काम आपल्या सगळ्यांनी केलेलं आहे नरतोडे वाढलं नरदौड्यापासून कुठलं गाव वाढलं नाही पुंगावकरांना आम्ही सारखे बोलत होतो पण पुंगाव, पुंगाव सुद्धा वाढलं गाव गाव अक्षरशः एकापेक्षा एक नाव घ्यावं गाव घ्यावं तर पाल दोन्ही पाली म्हणजे चांद्याच्या दोन्ही पाली असतील धामोड असेल मुदाळमध्ये मध्ये सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकदीने काम केलं वाघापूरकरांना तर इतिहास केला वाघापूरकरांच्या इतिहासाबरोबर सगळ्यांचा आभार घोटवडेकरांचा आभार मानावं पुनवडेकरांचा आभार मानावेत नावडेकर वाढलेत आता कुणा कुणाचे आभार मान मला सगळ्यांचे आभार सगळ्यांना साहेबांनी माझ्यावरती विश्वास ठेवला होता स्वर्गीय सदाशिवराव मंडिक साहेबांना ताकदीने सांगणारे आज नसतील तरी सुद्धा आदरणीय जाधव गुरुजी की ज्यांच्या आशीर्वादाने मी सगळे काम करतोय त्या जाधव गुरुजींना सुद्धा आदरणीय लेमनराव निकम सर वरती स्वर्गातली आणि आपण ज्याला ताकद दिली तो मुलगा निश्चितपणे चांगलं काम आहे असं वाटत असेल आज तब्येत बरोबर नसली आज तब्येत बरोबर नसली तरी सुद्धा आदरणीय बी एस अना देसाई घरात आहेत पण सकाळपासून तरण्या पोराच्या पुढे आम्हाला सगळ्यांचा प्रेम आनंद व्यक्त करतायत त्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो रवीश पाटील कौलोकर साहेब असतील भाजपचे पदाधिकारी असतील शिवसेनेचे पदाधिकारी असतील नावं घ्यावीत तेवढी कमी अशा सगळ्या माणसांचा आभार मानताना दोन गोष्टी मात्र मित्रांनो मी सांगतो या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं आपण काम केलं लोकांनी प्रचंड विश्वास दिला आणि त्या विश्वासाच्या जोरावरती प्रचंड काम करावं आणि मी निवडून आलोय तो फक्त चांदेकर अभिनंदन करावं थोडं कमी आहे पालकरवाडीकरांचं पाल कर बोटेसरांच्या गावात दिडशेचं लीड देणाऱ्यांचा आभार मानावं थोडं कमी आहे विरळकरांचा आभार अमर पासून सगळ्या आमच्या सहकार्या अमर आमची आठवण निश्चितपणाने येईल असं काम केलं दुर्गमारो आडकरांनी किती काम केलं तळगावनं काय काम केलं पुना, इतिहास घडवणारे काम केलं फेजिवड्यात बशीर राऊत साहेब इथं आहेत गणेश जोशी आहेत आमचे सगळे मंडळी आहेत किंवा आमचा सरपंच सुद्धा आहे कुणा कुणाचा आभार मानावं त्याला शब्द नाही पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीने इतिहास घडला त्या इतिहासामध्ये आपण सगळेजण पुढे निघालोय पलीकडच्या बाजूला असणाऱ्या उमेदवाराला मी एवढीच विनंती करेन निवडणूक माझ्यापेक्षा ते वयान मोठे आहेत राजकारणात सुद्धा खूप मोठे आहेत परंतु दुर्दैवाने या निवडणुकीमधल्या कॅम्पेनिंग मध्ये व्यक्तिगत बदनामी सोडून दुसरं काही केलं नाही त्यांनी दुसरं काही केलं नाही त्यांनी माझं म्हणणं होत माझं म्हणणं होतं की त्यांनी मेरिटवर बोलायला पाहिजे माझ्यापेक्षा चांगलं काम करून दाखवण्यासाठी विश्वास द्यायला पाहिजे परंतु व्यक्तिगत चारित्रहन अतिशय चुकीच्या पत्तीची बदनामी ह्याच्यापेक्षा निवडणुकीमध्ये दुसरं काहीच केलं नाही आणि ते ते सगळ्याच्या सगळ लोकांनी त्या सगळ्याचा हिशोब केलाय तो हिशोब निश्चित पुढे घेऊन जाऊन आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करूया या मतदारसंघातल्या जनतेनं प्रचंड अशा पत्तीचा आशीर्वाद दिलाय तो आशीर्वाद घेऊन जात असताना एक दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी काही घटना घडली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी घटना घडली दुर्दैवानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेमधलं फ्रॅक्शन झालं त्या शिवसेनेमधल्या फ्रॅक्शनमध्ये सुद्धा लोकांच्या हिताच मतदारसंघाच्या हिताचं काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी निर्णय घेतला पण दुर्दैवानं त्याला सुद्धा चुकीच्या पद्धतीचा अर्थ लावून अतिशय हीन पातळीवरचं राजकारण करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला पण आजच्या विजयानं आजच्या आपल्या जल्लोषाने त्या सगळ्याचं उत्तर आपण सगळ्यांनी दिलंय राधानगरी विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने ना घेत ना नाही तुम्हाला सगळ्यांचे आभार तुम्हाला सगळ्यांच्यासाठी शब्द नाहीत फक्त एकच विनंती करेन की आता दुसऱ्या टर्म मध्ये सुद्धा तिसऱ्या ठर्म मध्ये सुद्धा देवाला सुद्धा ते मान्य नव्हतं आहो मी वाघापूरचं देऊळ बांधवलं ते अर्ध राहून चालणार नव्हतं आजऱ्याच रवळनाथाच मंदिर आहे ते पूर्ण व्हायला पाहिजे वाघापूरच्या मंदिराचं ज्योतिबाच्या मंदिराचं पलीकडच्या भैरवनाथाच्या मंदिराचं रांगणा किल्ल्याचं भोदरगड किल्ल्याचं धामणी धरणाचं काय काय काम करा शिवड्याच्या बेल्याचं सुद्धा गावागावातल्या मंदिरातल्या सगळ्या लोकांनी सुद्धा आणि देवाने सुद्धा आशीर्वाद दिला तो पूर्ण करून या मतदारसंघातला प्रत्येक माणसाला अभिमान वाटेल एवढं चांगलं काम करण्याचा निर्धार आपण सगळ्यांनी करूया अत्यंत चांगल्या पत्तीचा लोकांनी दिलेला हा जन आशीर्वाद आहे त्याचा आदर करत तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा निर्धार करूया निश्चय करूया सर्वजणांनी फक्त एकच विनंती आहे ती अतिशय उत्साहाने निवडणूक जिंकताना सुद्धा उद्या कदाचित आपल्याकडून आता इथून जाताना सुद्धा विजय मिळालाय विजय सुद्धा अत्यंत शांततेने पचवला पाहिजे आपण सगळेजण जिंकलोय पण बाकीच्या लोकांचा अनादर होऊ नये बाकीच्या लोकांना कुठेही चुकीच्या पद्धतीने हो आपल्याकडून काही चूक होणे याची सुद्धा काळजी आपण सगळ्यांनी घ्या तरच हा विजयोत्सव खऱ्या अर्थानं आपण सगळेजण साजरा करू अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळालेल्या विजयाबद्दल या मतदारसंघातल्या साडेतीन लाख लोकांचं मनापासून आभार व्यक्त करताना जीवाच रान ज्यांनी केलं माझ्यासाठी प्रचंड काम केलं मी नव्हे प्रत्येक जण आमदार होत होता अशा ईर्षेनं जे काम करणारे बहाबदार असे सगळे कार्यकर्ते आहेत वेड लागलेले प्रत्येक माणसं आहेत तेलर संघटनेचे रजनीका आलेत पुन्हा कुणाची नावं मेजर साहेब घ्यायची मला कळत नाही नावं घ्यावी तेवढी कमी प्रत्येक संघटनेचे काम प्रत्येक माणसांची कामं त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो अत्यंत चांगल्या पत्तीच मिळालेल्या जनाधना तेवढ्याच ताकदीने शक्ती तो पचवण्याचा आणि संयमानं या सगळ्या विजयाला सुद्धा सामोरं जाऊन आपण अतिशय शांतपणानं लोकांना बरोबर घेऊन जाऊ एवढी काम करावं अशी पद्धतीची विनंती करतो पुन्हा एकदा सगळ्यांचं आभार मानतो शिक्षकांचा आभार मानावेत कुणाकुणाचे सर आभार मानावेत त्याची कल्पना नाही लाकूड व्यावसायिकांचे आभार मानावेत नाभिक संघटनेचे आभार मानावेत मुस्लिम समाजाचे आभार मानावेत मागासवर्गीय समाजातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचे आभार मानावेत या मतदारसंघातल्या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं अख्ख्या आमच्या सगळ्या भगिनींचा आभार मानावेत सगळ्यांच सगळ्यांचा आभार मानूया आणि अत्यंत शांतपणाने आता ही विजयोत्सव मिरवणूक थांबवल्यानंतर आपल्या आपल्या गावामध्ये सुद्धा तेवढ्याच शांततेनं आणि संयमानं हा विजयोत्सव साजरा करूया तरच खऱ्या अर्थानं आपला विजयोत्सव साजरा झाला असं म्हणता येईल त्यासाठी मी आपल्या सर्वांना नम्रतेनं विनंती करतो की आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा संयमी संयमी पद्धतीने हा विजयोत्सव पूर्ण करूया एवढी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र